रायगड जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झालाय. महाडमध्ये सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. सावित्री नदीचं पाणी शहरात शिरण्याची शक्यता वर्तवली जाते. नगरपालिकेनं भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केले. पाली इथल्या अंबा नदी पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर पाणी आले. खोपोली वाकड महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली. अंबा, सावित्री, कुंडलिका नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. पाताळगंगा नदीच्या पाणी पातळीत सुद्धा मोठी वाढ झाली. त्यामुळे कर्जत खालापूर भागात जोरदार पाऊस आहे. नेरूळ ते दहिवली पुलावरून पाणी वाहू लागले. त्यामुळे अनेक रस्ते आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. रायगडमधली काय परिस्थिती आहे अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. प्रफुल्ल, सध्याची स्थिती काय आहे? तर काही कारणामुळे प्रफुल्ल यांच्याशी संपर्क होत नाहीये. मात्र रायगड जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांनी सध्या धोक्याची पातळी ओलांडल्याचं पाहायला मिळतंय. सावित्री नदीचं पाणी शहरात शिरण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे नगरपालिकेनं भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केले. पाली इथल्या अंबा नदी पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर पाणी आले. खोपोली वाकड महामार्गावरची वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, अनेक महामार्ग खरं तर ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक नद्यांची पाणी पातळी वाढलेली पाहायला मिळते. सध्याची एकंदर स्थिती काय आहे?
खरं तर काल रात्रीपासून रायगड जिल्ह्याच्या सगळ्याच भागात मोठ्या प्रमाणात अगदी मुसळधार म्हणावा असा पाऊस पडतोय आणि त्यामुळे सावित्री, कुंडलिका आणि पातागंगा या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहायला सुरुवात झालेली आहे. सावित्री नदीचं पाणी आता महाड शहरामध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे. आधीच दस्तुरी म्हणजे रायगड रोडवरती पाणी आलेलं, त्यामुळे रायगडचा मार्ग बंद झालेला आहे. तर दुसरीकडे आता सावित्री नदीचं पाणी जे आहे ते सुकट गल्लीत शिरलेलं आहे. महाड नगरपालिकेने धोक्याचा इशारा दिलेला आहे, भोंगा वाजवलेला आहे आणि नागरिकांना सतर्क केलेलं आहे. दुसरीकडे पालीजवळचा आंबा नदीवरचा पूल आहे, त्या पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावरती पाणी आहे आणि त्यामुळे ही वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. कर्जत नेरळ मधल्या दहिवली पुलावरती देखील पाणी आहे आणि कोलाड रोहा रस्त्यावर देखील पाणी झालेलं आहे. कुंडलिकेचं पाणी सुद्धा आता रस्त्यावर यायला लागलेलं आहे आणि त्यामुळे रोह्यातला जो जुना पूल आहे तो सुद्धा आता वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. एकूणच परिस्थिती जी आहे ती आवाक्याच्या बाहेर गेलेली आहे. शाळांना सुट्टी द्यावी अशी मागणी आता पालकांकडून होते. अजूनही प्रशासनाकडून तसे कुठले आदेश आलेले नाहीत, मात्र परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते.
नक्कीच प्रफुल्ल, त्यामुळे नागरिकांनी सुद्धा काळजी घ्यावी असं आवाहन आपण आपल्या माध्यमातून करूयात. धन्यवाद या माहितीसाठी.
Zee 24 taas.